मंगरूळपीर बुलढाणा बस घाटात पडली फेल. भंगार एसटी गाड्यांचा प्रवाशांना फटका. एसटी महामंडळाच्या बसेस सर्रास पडत आहेत बंद. एसटी महामंडळाच्या भोंगळ कारभाराचा फटका थेट सर्वसामान्य प्रवाशांना बसताना पाहायला मिळतोय. गेल्या काही दिवसात बुलढाणा जिल्ह्यात सातत्याने एसटी महामंडळाच्या भंगार बसेस बंद पडत आहेत. त्यामुळे प्रवाशांना दुसऱ्या वाहनासाठी ताटकळत रस्त्यात उभे राहावं लागतंय. अशीच एक मंगळूरपीरकडून बुलढाणाकडे जाणारी एसटी बस बुलढाणाच्या ज्ञानगंगा घाटात बंद पडली आहे. या घाटात मोबाईलला रेंज नसल्याने पर्यायी एसटीसाठी महामंडळाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क होऊ शकला नाही. त्यामुळे लहानग्यांना घेऊन निघालेल्या प्रवाशांना बराच वेळ या घाटामध्ये ताटकळत उभे राहावे लागल्याचे पाहावयास मिळत आहे.
का?
गाडी गरम झाली, पाणी फेकलं पूर्ण.
इंजन फेल गेलं का?
नाही, पाणी फेकलं तिनं पूर्ण.
बरं.
गरम होऊन बंद पडली.
आता संपर्क मग आता कसं, इथं तर रेंजही नाही.
रेंज नाही, काही नाही. तेच तर आता हे लोक बसून द्यावं लागेल पहिले, त्याच्यानंतर मग जावं लागेल डेपोला.
तिथे प्रॉब्लेम माहीत झाला.
गाडी चेक करून निघाली नाही का तुम्ही?
गाडी रात्रीच मेंटेनन्स झालेली आहे ना.
कोणत्या डेपोची गाडी आहे?
मंगरूळ.
मंगरूळपीरची आहे का? मग आता कसं प्रवाशांना कसं काय आता?
पण तिथे खामगावला बंद पडली.
येतं ना, जे गाड्या येईल त्याच्यानी पहिले प्रवासी बसून देतो, मग डेपो टच करून मेकॅनिकल आणतो.
खामगावला बंद. खामगाव जेव्हा आलं ना तर बायपासवर तिथे बंद पडली होती गाडी.
हां. बरं.
पण यांनी थोड्या वेळ थांबले आणि चालू केली तर ती लोड तेव्हाच नव्हती घेत.
हां. हां.
मग त्याच वेळेस खामगाव डेपोला दाखवली असती तर एवढा हा त्रास नसता झाला ना.
कुठून कुठपर्यंत चालले तुम्ही?
मी अकोल्याहून बुलढाणा चाललो.
अच्छा. आता किती वेळ झाला बस अडकून इथं?
आता 15-20 मिनटं झाली तरी. आता मिसेसची तब्येत नाही बरी अजून.
असं आहे ना.
मग 70, आमचं 70 चालू आहे माझं वय.
किती वय आहे मिसेसचं?